नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आपण जर गेलो तर तिथं सांगितलं जातं की आपण कोणतीही सेवा करत असू तर आपण आसनावरच बसावे. मग तुम्ही म्हणणार की एवढं आसन का आवश्यक आहे की जे हे आपण देवाची सेवा करू, उपासना करू, कोणतंही देवाचं पुस्तक वाचू, साधा आपण दिवासुद्धा जरी लावला, अगरबत्तीसुद्धा जरी लावली तरी आपण एक आसन घेऊनच देवासमोर बसावे. मग असं का करावे ते मी आता सांगते. ही जी आपली जमीन असते ती एनर्जी शोषून घेण्याची शक्ती त्या जमिनीमध्ये म्हणजेच भूदेवीमध्ये आहे. मग आपण जर कोणत्याही देवाची सेवा केली, उपासना केली तर आपल्यामध्ये एक प्रकारची एनर्जी येते, एक शक्ती निर्माण होते, जी काही पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरात येते ते मंत्रस्तोत्र वाचन केल्यामुळे की दिवा देवाची पुस्तकं वाचन केल्यामुळे त्याने काय होतं, ती जी एनर्जी आपल्या शरीरामध्ये निर्माण होते, जर आपण आसन घेतलं नाही तर काय होईल, तर ती सर्व एनर्जी जी भूदेवी आहे म्हणजे जी जमीन आहे ती सर्व शोषून घेते आणि ती शोषून घेण्याची ताकद त्या भूदेवीमध्ये असते. म्हणून आपण कोणतेही देवाची सेवा उपासना करत असू, देवाचं पारायण करत असू किंवा काहीतरी पोथी वाचन करत असू तर आसन नक्कीच घ्यावे. आणि आसन न घेता जर आपण एखादी सेवा केली, उपासना केली तर मग ते जे काही सेवा करण्याची आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, एनर्जी निर्माण होते, ती सर्व भूदेवी आपल्याकडून शोषून घेते आणि ती ताकद त्या भूदेवीमध्ये आहे. म्हणून आपण सर्वांनी आपली जी काही सेवा असते, उपासना असते ती करत असताना आसन नक्की घ्यावे. माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.